नमस्कार मित्रांनो, मी sachin shinde आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज मार्चचा शेवटचा दिवस 31 मार्च, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो प्रत्येक महत्वाची घडामोडी, सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, त्र्यंबकेश्वर देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा टिंबटिंब वर्ग दर्जा देण्याची घोषणा केली आहे. तर मित्रांनो, उत्तर याचं आहे अ वर्गाची घोषणा करण्याची, अ वर्ग दर्जा देण्याची घोषणा केली आहे. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यात आला आहे. कुंभमेळ्यापूर्वी शासनाने हा निर्णय घेतला आहे. यामुळे तेथील देवस्थानाच्या विकास आराखड्याला गती मिळणार असून भाविकांना देखील मोठ्या सोयी सुविधा उपलब्ध होतील. देशात आपल्या महाराष्ट्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी गेल्याच आठवड्यात नाशिक त्र्यंबकेश्वरला जाऊन महादेवाचे दर्शन घेतले होते आणि त्या अनुषंगाने तीर्थक्षेत्राचा अ दर्जा वर्गाचा घोषणा करण्यात आलेली आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या राज्यात अवयव प्रत्यारोपण विधेयक 25 मंजूर केले आहे? तर उत्तर आहे तेलंगणा राज्याने मंजूर केले आहे. तेलंगणा अवयव प्रत्यारोपण विधेयक 25 हे राज्य नियमांना केंद्रीय कायद्याशी सुसंगत करण्यासाठी मंजूर करण्यात आले, ज्याचा उद्देश बेकायदेशीर अवयव व्यापाराला आळा घालणे आणि पारदर्शकता वाढवणे आहे. या विधेयकामुळे अवयव तस्करीसाठी दंड वाढतो, आजी आजोबांना नातवंडांना अवयवदान करण्याची परवानगी मिळते, मेंदू मृत्यू घोषित करण्याचे निकष वाढतात, वैद्यकीय पर्यटनाला प्रोत्साहन देणे आणि अवयव प्रत्यारोपण सेवा सुधारणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. ठीक आहे, वैद्यकीय पर्यटनाला प्रोत्साहन देणे. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. तिसरा प्रश्न, कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी उबेर आणि ओला प्रमाणे सहकारी संचलित राईड हेलिंग प्लॅटफॉर्म सहकार टॅक्सी सेवेच्या लॉन्चची घोषणा केली? तर उत्तर आहे कोणत्या मंत्र्यांनी? तर उत्तर आहे अमित शहा यांनी केलेली आहे. या उपक्रमामुळे विविध वाहनांची नोंदणी करता येईल आणि नफा थेट चालकांना मिळेल याची खात्री होईल. सहकारी व्यवस्थित विमा व्यवस्थित करण्यासाठी एक सहकारी विमा कंपनी देखील स्थापन केली जाईल असा त्याचा उद्देश सांगितलेला आहे. चौथा प्रश्न मित्रांनो, फोर्थ नंबर, L&T फायनान्सने टिंबटिंबला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे. तर उत्तर आहे जसप्रीत बुमराह यांची निवड करण्यात आलेली आहे. L&T फायनान्सने ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. L&T finance लिमिटेडने भारतीय क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. या भागीदाराचा उद्देश ब्रँडची उपस्थिती वाढवणे आणि भारतभरातील विविध ग्राहक वर्गाला जोडणे आहे. L&T finance limited, ज्याला पूर्वी L&T finance holdings limited म्हणून ओळखले जात असे, अशी ही एक आघाडीची नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी जी NBFC आहे, याचे मुख्यालय मुंबईमध्ये आहे. ठीक आहे, L&T finance हे आता सध्या कोण आहेत मित्रांनो ब्रँड अँबॅसेडर? जसप्रीत बुमराह. ठीक आहे, पुढे पाचवा प्रश्न, कोणत्या खेळाडूने त्यांनी बॅडमिंटनमधून निवृत्ती घेतली आहे? मित्रांनो प्रश्न खूप महत्वाचा आहे की कोणत्या खेळाडूने बॅडमिंटनमधून निवृत्ती घोषणा केलेली आहे, असा प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर उत्तर आहे बी सुमित रेड्डी. उत्तर काय? बी सुमित रेड्डी. काय सांगता येईल? भारत बॅडमिंटन खेळाडू राज्य तेलंगणाचे होते, म्हणजे हे जे खेळाडू आहेत ते तेलंगणाचे आहेत. आता ते प्रशिक्षण देणार आहेत. ते 22च्या राष्ट्रकुल स्पर्धेत रौप्य पदक विजेत्या संघाचा भाग होते. जागतिक क्रमावर त्यांनी 17वे सर्वोच्च स्थान गाठले आहे. 16च्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले. 15मध्ये मेक्सिको सिटी ग्रँड चॅम्पियनशिप जिंकली. 16च्या कॅनडा ओपन चॅम्पियनशिप जिंकली. 15च्या USA open आणि डच ओपन उपविजेता होते. यांच्यावर भारताच्या महिला दुहेरी खेळाडूंना प्रशिक्षण देण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. नुकतेच निवृत्त झालेले महत्वाचे खेळाडू मुशफिकुर रहमानने क्रिकेटपटू बांगलादेश, स्टीव्ह स्मिथ एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्त ऑस्ट्रेलिया, मार्टिन गुप्टिलने क्रिकेट न्यूझीलंड, रविचंद्र अश्विनने क्रिकेट निवृत्ती, प्रज्ञेश गुणेश्वरने टेनिसमधून निवृत्ती, राणी रामपाल भारतीय हॉकीपटू राफेल नदाल टेनिसमधून निवृत्ती घेतलेली आहे. ठीक आहे, सर्व खेळाडू आपण पाहिलेले आहेत, इतर खेळाडू. ठीक आहे, सहावा प्रश्न, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात टिंबटिंब टक्के वाढ करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. ठीक आहे, 2% केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली, फक्त 2%. ठीक आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने हा निर्णय पेन्शनधारकांना मिळणारा महागाई सवलत 53% वरून 55% पर्यंत वाढवेल. नुकतेच केंद्र सरकारने खासदारांच्या 24% वाढ केली आहे पगारात आणि 1 एप्रिल 23 पासूनचा लागू होणार आहे. आठवा वेतन आयोग देखील 1 जानेवारी 26 पासून लागू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठीक आहे, सातवा प्रश्न, कितवी बिमस्टेक शिखर परिषद बँकॉक थायलंड येथे होणार आहे? तर कितवी बिमस्टेक शिखर परिषद आहे? तर उत्तर आहे सहावी बिमस्टेक शिखर परिषद आहे, जी 3 ते 4 एप्रिल दरम्यान होणार आहे. थीम काय? बिमस्टेक समृद्ध, लवचिक आणि खुले. ठीक आहे, ओके. चौथी बिमस्टेक स्पर्धा परिषद 2018 काठमांडू नेपाळमध्ये झाली आणि पाचवी बिमस्टेक 22 मध्ये कोलंबो श्रीलंकामध्ये झाली. ठीक आहे, ती ऑनलाईन होती, ऑब्व्हियसली लक्षात ठेवा. बिमस्टेकचा फुल नेम काय? Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. मुख्यालय ढाका बांगलादेश. स्थापना 6 जून 1997. सदस्य 7 आहे, भारत त्याचा सदस्य आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न पाहतोय आपण महत्वाचा, खारफुटी संवर्धनासाठी टिंबटिंब किनारी राज्यांना 8.58 कोटी रुपये दिले आहे. तर किती खारफुटी संवर्धनासाठी किती किनारी राज्यांना दिले? तर 7 किनारी राज्यांना देण्यात आलेले आहे. ठीक आहे, काय बघूया आपण. भारतातील खारफुटीची जंगले 9 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशांच्या किनारी भागात आढळतात. 23 मध्ये देशातील खारफुटीच्या व्याप्त क्षेत्रात 2013च्या तुलनेत 363.68 चौरस किलोमीटर म्हणजे 7.86% ची निव्वळ वाढ झाली. पर्यावरण संरक्षण कायदा 86 अंतर्गत खारफुटी पर्यावरण दृष्ट्या संवेदनशील क्षेत्रे म्हणून वर्गीकृत केले आहे. खारफुटी जंगल म्हणजे काय? खारफुटीची जंगल ही अद्वितीय परिसंस्था आहे जी जमीन आणि समुद्राच्या दरम्यानच्या वाढते. ठीक आहे, जमीन आणि काय समुद्राच्या दरम्यान वाढतात, लक्षात ठेवा, है ना. आणि ही जंगले जगात 123 देशांमध्ये किनारपट्टी आणि खाऱ्या नद्यांवर आढळतात. खारफुटीचे वने 1533हून अधिक प्रजाती नैसर्गिक अधिवास देखील प्रदान करतात. खारफुटीची झाडे कार्बन शोषून घेण्यात अत्यंत कार्यक्षम आहेत. भारत बांगलादेशमध्ये पसरले सुंदरबन हे जगातील सर्वात मोठे संलग्न खारफुटीचे जंगल आहे. म्यानमार थायलंडमध्ये 7.7 रिश्टर स्केल शक्तिशाली भूकंप, म्यानमारमध्ये 140 जणांचा मृत्यू. थोडासा पॉईंट एकदम घेतलाय मी जरा खारफुटीसोबत जरा म्यानमार आणि थायलंडचा मी एक भूकंपाचा पद्धत सांगितलेली आहे, एक्स्ट्रा पॉईंट घेतले, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नववा, कोणत्या राज्याने आता खड्ड्यांच्या तक्रारीसाठी आता खड्डे तक्रार निवारण प्रणाली सुरू केली आहे? मित्रो, कोणत्या राज्याने सुरू केली आहे असा प्रश्न विचारला आपल्याला आणि आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आपलं राज्य महाराष्ट्र. ठीक आहे, नागरिकांना आता खड्ड्याबाबतची तक्रार ऑनलाईन करता येणार आहे. प्रथम PCRS app Google Play Store, केंद्र शासनाच्या यम सेवा पोर्टल किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे संकेतस्थळ www.mahapwdgovernment.in या संकेतस्थळावर मोबाईलवर डाउनलोड करावे. ठीक आहे, खड्ड्यांच्या तक्रारीसाठी आता खड्डे तक्रार निवारण प्रणाली सुरू केली आहे. दहावा प्रश्न मित्र हो, बांगलादेशातील हंगामी सरकारचे सल्लागार मोहम्मद युनुस यांनी पहिलीच परदेश दौरा या देशाचा केला आहे. तर मित्र हो, चीन देशाचा केलेला आहे. ठीक आहे, चीन देशाचा पहिल्यांदाच काय केलाय मित्रांनो, लक्षात ठेवा, दौरा केलेला आहे. ठीक आहे, बांगलादेशचे हंगामी सरकारचे सल्लागार मोहम्मद युनुस आहे, हे लक्षात असणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे, Next question, digital crop survey system कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केले आहे? डिजिटल क्रॉप सर्व्हे सिस्टीम कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केले? तर कृषी मंत्रालयाने लॉन्च केले आहे. ठीक आहे मित्र हो, आपण सोमवार ते शनिवार संपूर्णपणे लेक्चर घेत असतो आणि लेक्चर घेतल्यानंतर आपण लक्षात ठेवा, थोडंसं मी बोलतो एक दोन पॉईंट की आपण दर रविवारी रिव्हिजन लेक्चर घेतो आणि आपण सर्व रिव्हिजन लेक्चर पाहिलं तर आपल्याला खूप काही मोठा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, 12वा प्रश्न, आशियन योगा स्पोर्ट्स चॅम्पियनशिप 25च्या टिंबटिंबच्या आवृत्तीचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात येणार आहे. तर कितवा मित्रांनो, दुसरं आयोजन आहे, दुसरी आवृत्ती आहे आशियन योगा स्पोर्ट्स चॅम्पियनशिप. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, 2024 मध्ये कोणता देश चहा निर्यातीत प्रथम क्रमांकावर आहे? तर केनिया हा प्रथम क्रमांकावर आहे आणि भारत आपला देश सेकंड नंबरवर आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे भारत आता सेकंड नंबरवर आहे, केनिया प्रथम क्रमांकावर आहे, हे आपल्याला माहीत असणं मित्र आवश्यक आहे. एलिट महिला राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेत टिंबटिंब स्पोर्ट्स प्रमोशन बोर्डने प्रथम स्थान मिळवले आहे. तर कोणत्या प्रमोशन बोर्डने प्रथम स्थान मिळवले? तर भारतीय रेल्वेने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. ठीक आहे, फर्स्ट नंबर कोणी मिळवला मित्रांनो? कोण? भारतीय रेल्वे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 15वा, भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान व्यापार वाढवण्यासाठी टिंबटिंब ची स्थापना करण्यात आली आहे. तर उत्तर आहे LIBA ची स्थापना करण्यात आलेली आहे, लिबा ची स्थापना करण्यात आलेली आहे. ठीक आहे, 16वा प्रश्न, भारतीय स्वदेशी बनावटीचे लुक ॲप सर्च इंजिन टिंबटिंब ठिकाणाच्या आयन्स ग्रुप ऑफ कंपनीने बनवले आहे. ठीक आहे, तर कोणत्या ठिकाणच्या बनवले मित्रांनो? पुणे येथील सर्च इंजिन ठिकाणाच्या आयर्न ग्रुप्स ऑफ कंपनीने बनवलेले आहे. ठीक आहे, आपल्याला हे माहिती असणं आवश्यक. 17वा, खेलो इंडिया पॅरागेम्समध्ये महाराष्ट्र राज्याने टिंबटिंब स्थान पटकावले आहे. तर महाराष्ट्राचे 5वे स्थान आहे. कितवे? 5वे स्थान त्याने पटकावलेले आहे. 18वा प्रश्न, ICC one day woman world cup 25 चे आयोजन कोणता देश करणार आहे असा प्रश्न विचारलाय. तर तो आपला देश भारत देश करणार आहे. नाशिकमध्ये टिंबटिंब वर्षी सिंहस्थ कुंभमेळा भरणार आहे. मित्रांनो 2027 मध्ये हा कुंभमेळा भरला जाणार आहे. आणि 20वा प्रश्न प्रत्येकाला महत्वाचा, इमिग्रेशन आणि फॉरेनर्स विधेयक 25 लोकसभेत मंजूर करण्यात आले असून त्यात देशात येणाऱ्या नागरिकांकडे वैध कागदपत्रे नसल्यास किती वर्षाची शिक्षेची तरतूद आहे? <coughs> आपल्याला माहित पाहिजे तरतूद किती वर्षाची आहे. तर तरतूद 7 वर्षाची शिक्षा असणार आहे. इमिग्रेशन फॉरेनर्स विधेयक 25 लोकसभेत मंजूर करण्यात आले असून त्यात देशात येणाऱ्या नागरिकांकडे वैध कागदपत्रे नसल्यास 10 लाख रुपयाची दंडाची सुद्धा तरतूद आहे आणि 7 वर्षाची शिक्षा सुद्धा आहे. इमिग्रेशन फॉरेनर्स विधेयक 25 लोकसभेत मंजूर करण्यात आले असून ते गृह मंत्रालयाशी संबंधित आहे. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ऑप्शन देवेंद्रजी फडणवीस, जयंतजी पाटील, रोहित पवार, विजय वडेट्टीवार. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की कमेंट बॉक्समध्ये उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा ताकदीचा आहे, प्रत्येक प्रश्नाचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण प्रयत्न करतो चांगले चालू घडामोडीचे प्रत्येक भाग आपण कव्हर करण्याचं काम करतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया, उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.